अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी या आम्ही घाबरत नाही अधिवेशनाची गरज नाही आम्ही शांततेत सुद्धा कार्यक्रम घ्यायचं नाही का आरक्षण मिळाले नाही तर सरकार निवडणुकाच घेणार नाही राज्य सरकारचं शिष्टमंडळ आल्यानंतर चर्चा होणार आहे आरक्षण मिळालं नाहीच तर आंदोलनावर आम्ही सज्ज आहोत जमावबंदी करायची असेल तर जिथे गर्दी होईल त्या सर्व ठिकाणी कारवाई नाही होणार नाही तसं म्हणून हो ना नाही काय ते सर ते कोणीतरी होता प्रश्न की अधिवेशन बोलवलं ते निवडणुका लागणार आहे अधिवेशनाची तर गरजच नाहीये मी याच्यावर हा मी याच्यावर तर ठामच नाही अधिवेशनाची गरजच नाही याच्यावर तर ठामच आहे पण मराठ्याला आरक्षण दिल्याशिवाय निवडणूकच होणार करणार नाही होणार नाहीत मग सरकार करणारच नाही एवढा मोठा प्रश्न इथं धुमसुत इथं जनते मरणाची परेशानी हे प्रश्न सोडून त्याच्यात शिक काय मग तुम्हाला आला हो। आला अमुक अमुक आला प्रचार करायचा भोंगेलो त्याच्यात रच काय तुम्हाला मग एवढा मोठा प्रश्न इथं इथं लोकांच्या लेकरांचे मुर्दे पडायला लागले प्रश्न सोडायचे सोडून तुम्ही सरकारच येत ना आत्ता प्रश्न सोडा सरकारने प्रश्न सोडायचा जनतेने केलेला मागणी ते वेध लागले का मधीच ही वेध सोडून येणारच नाही ते मराठ्यांचं आरक्षण मिळेपर्यंत तेच घेणार नाही बिना कायद्यात काय महाराष्ट्रात राहतो म्हणजे राज्य हे स्थापित झालं आहे म्हणून इथं कायद्याच्या राज्यात राहतो ह्या गावात ग्रामसंसद दे इथं लगे ग्रामपंचायतीने नागरिक नागरिकत्व दिलं आहे म्हणून इथं राहतोय कायद्याच्या बाहेर थोडाच आहे कायद्यातच ही आता मुंबईत जर आमच्यामुळे जमावबंदी आहे मग रेल्वे स्टेशनवर रोडावर डांबरावर हेडता निलंय मोठी गर्दी असते ते त्यांना बी टाकणार आहेत काय मुंबईत तुम्ही आता ती जमावबंदी नाही म्हणतायत का त्याला तिथं कसं काय मग ते कामाला चालले तर मग आम्ही काय चाललो आम्ही कामालाच चाललो ना जिथं जमावबंदी म्हणजे तुम्हाला जिथं गर्दी दिसल त्याच्यावर कारवाई करावं लागेल मग मंत्रालयात सुद्धा गर्दी असते मंत्र्या मंत्र्याची तुम्हाला हे पुरेमध्ये टाकावं लागते मग आमदाराच्या बंगल्यापुढं मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असती मान्य आहे भाऊ पत्रकार बांधवांना मग मंत्र्याच्या बंगल्यापुढं गर्दी असते जमावबंदी त्याचा अर्थ असा आहे ते पुमध्ये टाकणार का मग सगळीकडे असते रेल्वे स्टेशन पुढं गर्दी विमानतळा पुढं गर्दी एस टी स्टँडला गर्दी त्यांना मध्ये टाकणार त्यांना कारण सांगणार का तुम्ही ते नोकरीला चालले किंवा ते फिरायला चाललेत म्हणून गर्दी आणि मग आम्ही काय चाललो आम्ही कामालाच चाललो ना मराठा आरक्षण दे म्हणाला ते जर कोणी रेल्वेनं फिरायला चालले असले तर आम्ही मग फिरायला फिरायला चाललोच ना वाहनं मिळणार म्हणून हाय त्या वाहनात चाललो मग वाहन घेऊन जाऊ नको म्हणतो काय तू आम्हाला दे मग तू वाहन लोक त्याच्यात बसतो आम्ही असं नाही चालणार या कायद्याच्या राज्यात असं नाही चालणार तुम्हाला जिथं न्याय आहे तेव्हा आम्हाला पण पाहिजे समानता कायद्यात तुम्हाला आणावं लागणार आहे लोकशाहीत आणावं लागणार आहे तुम्ही जर आमच्यासाठी जमावबंदी आहे तर तिथल्या लोकांसाठी सुद्धा पाहिजे तुम्ही गर्दी करू नका कारण तो माणूस रेल्वेत बसल्यावर दुसऱ्या माणसाने बसायचं मग ती रेल्वे गेल्यावर दुसरी उतरते आणि दुसऱ्या थांबायचं मग गर्दी नाही झाली पाहिजे एकाच माणसाने एकाच रेल्वेत जायचं मग बेधडा निर्भीड बिंधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईक